नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
विमल विष्णू टाकळकर.
तुम्ही आम्हाला बोलवले, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
म्हणजे कसं हे आता हे कमीत कमीत आमचे जे आमची जमीन आहे त्याला रस्ता नसल्या कारणाने आज सोनेमाळात, राजुरी सोनेमाळात.
कुठे आहे जमीन तुमची? हो.
तर याला रस्ता नसल्याने कारणाने आमची जमीन पडीक पडलेली आहे. तर ती आम्हाला मिळण्यासाठी आम्ही तुमच्याकडं पाहिजे तिथे आम्ही अर्ज केलेले आहेत, नमूद केले. तर आम्हाला ह्या कागदपत्रानुसार आमचं आम्हाला हे न्याय मिळावं आणि जर नाही या न्यायाला जर गाव म्हणजे हे झालं तर आम्ही उपोषणाला तेवीस तारखेला उपोषणाला बसणार आहे.
कुठं बसणार आहे उपोषणाला तुम्ही?
अन गावात ग्राम ग्रामपंचायतच्या समोर.
कर तुम्ही अ, काय नाव तुमचं?
रंगनाथ बाळाजी औटी.
तुम्ही यांच्यासोबत आलात, काय तुमची काय अडचण आहे?
हां. ज माझी जमीन आहे त्या ठिकाणी सोनेमाळामध्ये.
कुठं? हां.
टाकळकर कंपनीने जमीन दिलेली बहीण भावाच्या हिश्श्यामध्ये.
हो.
तर त्या जमिनीला दहा वर्ष झाले माझ्या जमिनीला रस्ता अडवण्यात आलेला आहे.
हं.
त्यामुळं मला दहा वर्षात कुठलंही पीक पीक घेता आलेलं नाही. त्यासाठी मला रस्त्याची अत्यंत गरज आहे. तेव्हा आम्हा सर्वच मंडळींचा रस्ता त्यांनी बंद पाडलेला आहे प्रतिस्पर्धेने. तेव्हा आम्ही यांना तहसीलदार ऑफिसपासून, मंत्रालयापासून तर राजुरी ग्रामपंचायतपर्यंत सर्वांना रीतसर नोटीस म्हणजे अर्ज दिलेले आहेत, परंतु त्याची कोणीही दखल घेतलेली नाही. तेव्हा आम्ही तेवीस एकला ग्रा राजुरी ग्रामपंचायत पुढं उपोषणाला बसणार आहोत. कारण आम्ही स्वमंजसपणाने आम्ही स्वतःहून ग्रामपंचायतमध्ये गेलो असता आम्हाला उपोषणासाठी दबाव आणण्यात आला का तुम्ही उपोषणाला बसू शकत नाही. त्या तेव्हा जर आमचं हे जर रस्त्याचं काम मार्गी लागलं नाही, आमच्या समस्या सुटल्या गेल्या नाही, तर आम्ही रीतसर उपोषणाला तेवीस एकला रीतसर उपोषणाला बसणार आहोत राजूर ग्रामपंचायत पुढं.
कुठं बसणार आहे तुम्ही? धन्यवाद.
धन्यवाद.